इचलकरंजीत पंचगंगेची पाणी पातळी 57.6 फुटावर. राधानगरी धरणातून 1300 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू. धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या संततधार पावसानं नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली आहे. गेल्या 2 दिवसापासून पावसानं उसंत घेतली असली तरी धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या पावसानं नद्यांच्या पाणी पातळीत कमालीची वाढ झाली आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी धरणात 3.97 TMC पाणीसाठा झाला असून राधानगरी धरणातून 1300 क्युसेस पाण्याचा विसर्ग केला जात आहे. आज सकाळी 7च्या अहवालानुसार पंचगंगा नदीची पाणी पातळी 57.6 इतकी आहे. पंचगंगा नदीवरील शिंगणापूर, राजाराम, सुर्वे, रुई, इचलकरंजी, तेरवाड, शिरोळ व रुकडी बंधारे पाण्याखाली गेले आहेत. तसेच राधानगरी 3.97 TMC, Tulshi 1.75 TMC, Warna 17.29 TMC, Dudhganga 8.66 TMC, Kasari 1.25 TMC, Kadvi 1.69 TMC, Kumbhi 1.14 TMC, Patgaon 2.37 TMC, Chikotra 0.52 TMC, Chitri 1.6 TMC, Jangamhatti 97 TMC, Ghatprabha 1.56 TMC, Jambhare 82 TMC, Ambeohal 1 TMC, Sarpanala 27 TMC व कोधे लघु प्रकल्प 0.21 TMC इतका पाणीसाठा आहे. तसेच राजाराम 32.11 फूट, सुर्वे 31.7 फूट, रुई 61.6 फूट, इचलकरंजी 57.6 फूट, तेरवाड 49.6 फूट, शिरोळ 40.6 फूट, नृसिंहवाडी 37 फूट, राजापूर 27.1 फूट अशी पाणी पातळी आहे. इचलकरंजी पंचगंगा नदीवर महापालिकेच्या वतीनं सुरक्षेच्या दृष्टीनं आपत्ती व्यवस्थापन पथक तैनात करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.